Bhadgaon तालुक्यातील कजगाव ग्रामस्थ प्रवाशांच्या मागणीवरून आमदार किशोरआप्पा पाटील यांतर्फे सूचना देऊन देखीलही कजगाव बस स्थानक परिसरात बसेस बस स्थानक परिसरात प्रवेश करून थांबत नाहीत म्हणून ग्रामस्थ व वाहन चालक वाहक यांच्यात शाब्दिक चकमक झालेली आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास पाहावयास मिळाली. बसेस बस स्थानकात प्रवेश करून पाच मिनिटे थांबतील व तेथून पुढील प्रवासाला निघतील अशा सूचना कजगावकरांच्या विनंतीवरून पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी संबंधित बस विभाग नियंत्रक जळगाव यांना फोनद्वारे सूचना देऊनही बसेस बस स्थानकात शिरल्या नसल्याने ही शाब्दिक चकमक झाली. तसेच येथील वाहतूक नियंत्रणाची कायमस्वरूपी दोन वाहतूक नियंत्रण अशी नेमणूक करावी, तसे विभाग नियंत्रक जळगाव यांनी प्रत्येक एस टी डेपोला परिपत्रक जारी करून कजगाव बस स्थानकात बसेस प्रवेश करूनच पुढे प्रवासाला निघतील असे आदेश द्यावेत अशी मागणी यावेळी जोर धरीत होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.